नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Udyog Mantra या आमच्या इन्स्टा पेजवर. आजच्या आधुनिक युगात महिला प्रत्येक क्षेत्रात यशाची शिखरे गाठत आहेत. शिक्षण, विज्ञान, कला यासोबतच आता महिलांचा ठसा व्यवसाय क्षेत्रातही उमटू लागला आहे. आज आपण अशाच एका महिलेबद्दल जाणून घेणार आहोत. आजची ही यशोगाथा पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे येथील महिला उद्योजिका मयुरी शेळके यांची आहे, ज्यांनी पारंपरिक तेलघाण व्यवसायात यशस्वी झेप घेतली आहे. 2017 साली त्यांनी लाकडी तेलघाण्याचा व्यवसाय सुरू केला आहे. आज त्यांनी खोबरे, शेंगदाणे, तीळ, मोहरी, सूर्यफूल, करडई, बदाम, एरंडेल यासारख्या तेलबियापासून तेल काढतात. सुरुवातीला त्यांनी फक्त घरी वापरण्यासाठी याची सुरुवात केली, परंतु आरोग्यासाठी फायदेशीर असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरात या तेलाची मागणी वाढली व त्यांनी या व्यवसायास सुरुवात केल्याचं सांगतात. याबद्दल अधिक माहिती देताना त्या सांगतात की सुरुवातीला तेलबियांमधील धूळ, दगड, कवट्या, पानं इत्यादी काढून टाकली जाते. नंतर या तेलबिया मशीनमध्ये टाकतात. या तेलबिया क्रश झाले की यामध्ये थोड्या प्रमाणात पाणी टाकावं लागतं. त्यानंतर उष्णता निर्माण होऊन तेल पटकन बाहेर येते. हे तेल गाळून स्वच्छ व पारदर्शक केले जाते. गाळलेले तेल प्लॅस्टिक किंवा काचेच्या बाटल्यामध्ये भरून विक्रीसाठी तयार केले जाते. मयुरी सांगतात की आज त्या दिवसाला 50 लिटर तेल काढतात. या तेलाची लोकल मार्केटसह आता ऑनलाईन पद्धतीने सुद्धा त्या विक्री करत आहेत. घाण्यातून काढलेल्या या तेलाची किंमत तेलबियांवर आधारित असून महिन्याला त्यांना जवळपास 2 लाखाचा कमाई होत असल्याचं त्या सांगतात. महिलांसाठी व तरुणांसाठी लघु उद्योग करायचा असेल तर तेल घाण्याचा हा व्यवसाय एक उत्तम पर्याय आहे असं मयुरी यांचं मत आहे. तर मित्रांनो, आजच्या या तेल घाण्याच्या लघु उद्योगाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या यशस्वी उद्योजकांच्या माहिती मिळवण्यासाठी आताच आमच्या Udyog Mantra इन्स्टा पेजला फॉलो करा.